सर्जी नमस्कार नमस्कार आजच्या दैनिक देशोन्नतीला दोन डिसेंबर दोन हजार चोवीसच्या एक बातमी प्रकाशित झालेली आहे आपल्या संबंधाने त्या बातमीमध्ये असं नमूद केलेलं आहे की कंधार शहर आणि कंधार तालुक्यातील सर्व कंधार पोलीस स्टेशन अंतर्गत पिठा जिथं जिथं धाबे आहेत जिथं जिथं हॉटेल्स आहेत त्या ठिकाणी देशी दारू विदेशी दारू खुलेआम विक्री केलेली जात आहे आणि मटक्याचं प्रमाण त्या शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि यामध्ये संबंधित बीट जमादार आणि पोलीस निरीक्षक म्हणजे आपल्याकडं उंगली निर्देशन झालेलं आहे की आपण ठरलेली माया घेता आणि काही कार्यवाही करत नाही अशी जनतेमध्ये चर्चा आहे असं त्या बातमीत नमूद केले आपली प्रतिक्रिया काय आपण महाराष्ट्राला काय सांगणार जर आपण आत्ता बघितलं आपण केलेल्या कारवाया आणि काही पोलिसांनी केलेले कायदेशीर कारवाई आहे तर मागच्या इलेक्शन आचारसंहितेच्या काळातच जवळपास सव्वीस गुन्हे आपण दाखल केले आणि फक्त ह्या तीन महिन्याच्या काळामध्येच आपण कोश जवळपास अडीच लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे पूर्ण वर्षाची जर फिगर बघितली तर जवळपास एकशे सहा गुन्हे आपण पेशंट म्हणजे दारूबंदी कायद्याअंतर्गत दाखल केलेले आहेत आणि जप्त मुद्देमाल जो आहे जवळपास पंधरा लाखाच्या वर मुद्देमाल जो आहे आपण जप्त केलेला आहे माननीय अप्पर पोलीस सॉरी माननीय पोलीस उपमहानिरीक्षक साहेब आणि माननीय पोलिस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाच्या आदेशानुसार आपण अवैध धंद्याच्या बाबतीमध्ये कुठलाही मुलाही हि बाळगता कायदेशीर कारवाई करणं चालू ठेवलेलं आहे दारू असेल जुगार असेल किंवा अवैध रितेव असेल तर या सर्व ठिकाणी आपण बातम्या मिळतात किंवा जी काही माहिती मिळते त्यानुसार कायदेशीर कारवाई करत आहोत बाबतीमध्ये जवळपास एक कोटीपेक्षा जास्त मुद्देमाल आपण वाळवाने वाहन देऊन तो जप्त केलेला आहे जुगारच्या बाबतीमध्येही जवळपास सोळा गुन्हे चौदा गुन्हे दाखल गुन, चौदा लाखापेक्षा जास्त मुद्देमाल जप्त केलेला आहे त्यामुळं जसजशी माहिती मिळते त्या अनुषंगाने आपण ती काय कायदेशीर कारवाई करत आहोत तरीही जर सुद्धा चुरून लोकून किंवा जे काही अत्याधुनिक मॉडेल्सद्वारे जे काही किंवा मटका घेण्याचं जर काही प्रमाण असेल किंवा माहिती तसं चालू असेल तर त्यानुसार कायदेशीर कारवाई करत आहे मोबाईल टू मोबाईल जो या ठिकाणी मटका चालतो त्या बातमीमध्ये ते, ते इतकं भीतीदायक नमूद केलेलं आहे आणि जनतेत चर्चा असे त्याच्यात नमूद केलेलं आहे की संसार उघड्यावर पडणे तरुण व्यसनाधीन होणे टोळक्याच्या टोळके थांबणे आ, सामाजिक शांतता बिघडणे त्या ठिकाणी कायदा प्रश्न निर्माण होणे ही भीती दाखवल्यामुळे कंधार पोलिसांची प्रतिमा आज तरी लोक वेगळ्या आज पद्धतीनं बघितलं त्याच्याबद्दल काय पण प्रत्येक ठिकाणी योग्य ती आणि कडक कायदेशीर कारवाई आपण घेतलेली आहे किंवा त्या पद्धतीनं आपण अशी भूमिका घेऊन कायदेशीर कारवाई केलेली आहे आतापर्यंत प्रत्येक इन्सिडेंट मध्ये आपण तसं केलेलं आहे आणि हे जर आधुनिक पद्धतीनं जर करत असतील ते ऑनलाईन गॅमलिंग असेल किंवा रेग्युलर मटका घेत असतील तर त्यानुसार सुद्धा त्याच्यानुसार कारवाई करण्याचे आपण तयारी करतो दुसरं दुसरं तर असं काही कारण नाही ना सर ज्या आपल्याकडे पोस्टिंग उपलब्ध आहेत जे पद भरती झालेली आहे आपल्या मनुष्यबळांची किंवा कर्मचाऱ्यांची हे काय अपूर्व असल्यामुळे कदाचित असं होतंय असं तुम्हाला काही म्हणायचं आहे जे काही उपलब्ध मनुष्यबळ आहे ते जिल्ह्याभर जशी स्थिती आहे तशा पद्धतीनं आपल्याकडे आहे आणि जे उपलब्ध मनुष्यबळ आहे त्या त्या उपलब्ध मनुष्यबळातून आपण नियोजन करून कायदेशीर कारवाई करत देशमध्ये प्रकाशित झालेल्या बातमीबद्दल आता काय ठोस निर्णय घेणार आहेत जी काही बातमी आहे त्या अनुषंगानं माहिती घेऊन कायदेशीर कारवाई करू आतापर्यंत माहिती आपल्याकडे काहीच उपलब्ध नाही